गुड मॉर्निंग फ्रेंड, तर आज आहे संडे आणि आपण आज जाणार आहे पुणेच्या रामदरा temple येथे. तर चला वन डे ट्रिप आपण छान एन्जॉय करूया.
Take me to the right, I will pass the wind between my fingers. Take me to the sun on the highest mountain ever seen before.
मंदिर परिसरमध्ये पोहोचताच तिथे आपल्याला एक मोठं गेट पाहायला मिळेल. तेथे मंदिराची वेळ पण लिहिलेली आहे आणि पुढे गेल्यानंतर पार्किंग एरिया आपल्याला दिसतो. हॅलो फ्रेंड, आम्ही पोहोचलोय आता रामदरा मंदिरमध्ये. तर आज संडे असल्यामुळे प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर चला आम्ही पण आता दर्शनाच्या रांगेमध्ये लागू. तर आम्ही गाडी पार्क केली आणि मंदिराच्या दिशेने निघालो. थोड्याच अंतरावर आपल्याला पुन्हा एक मोठे गेट मनोरा आपल्याला दिसेल. तेथून आपल्याला परत आतमध्ये जायचे. मंदिराची वेळ आहे सकाळी सात ते सायंकाळी पाचपर्यंत. मंदिराचा परिसर खूप भव्य आणि निसर्गरम्य आहे. बाजूला जे तळं दिसतंय त्याला श्रीराम तीर्थ असे म्हणतात. बेबी पण छान एन्जॉय करत होती, कारण तिला नवीन नवीन गोष्टी बघायला मिळत होत्या. मंदिराच्या भिंतींवर देवी देवतांची खूप छान प्रतिकृती तयार केलेली आहे.
मुख्य मंदिराच्या समोर अगदी छान नंदीची मूर्ती आणि शंकर महादेवाची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये श्रीराम प्रभूंची, लक्ष्मण आणि सीता मातेची खूप छान अशी मूर्ती आहे आणि आम्ही दर्शन घेतले. मंदिर तळ्याच्या शेजारी असल्यामुळे वातावरण अगदी शांत, निसर्गरम्य आणि मनाला भावून घेणारे आहे. मंदिर बाहेर परिसरामध्ये खूप सारे दुकाने आपल्याला मिळतील. आजींच्या गरमागरम कांदे भजी आणि वडापावची टेस्ट आम्ही घेतली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं छान दर्शन इथे झालेलं आहे आणि आज संडे असल्यामुळे प्रचंड गर्दी इथे होती. तर आम्हाला अर्धा तास इथे दर्शनासाठी लागला. तर वन डे पिकनिकसाठी, फॅमिली टूरसाठी खूप छान असं प्लेस आहे आणि वातावरण पण खूप अगदी निसर्गरम्य आहे. तर अशा प्रकारे दर्शन आमचं झालं आणि आता निघूया इथून पुणेसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय.